नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय पाटील यांच्या प्रचाराचा झंझावात सुरू आहे. बुधवारी वसईच्या पूर्वपट्टीत आयोजित चौकसभांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी पाटील यांनी वसईच्या ग्रामीण आणि शहरी भागांचा समतोल आणि शाश्वत विकासाचे आश्वासन दिले. महाविकास आघाडीचे उमेदवार विजय पाटील यांच्या प्रचाराचा धडाका सुरू असतानाच बुधवारी वसईच्या पूर्वपट्टीच्या विविध गावांमध्ये पाटील यांच्या प्रचाराच्या सभा झाल्या. चिंचोटी येथील क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक, कामण गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुचंद्र गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौक आदी ठिकाणी झालेल्या चौक सभेमध्ये हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या सभेत वसईतील वाढलेले प्रदूषण, पर्यावरणाचा ऱ्हास, गावांमधील मूलभूत सोयीसुविधांचा अभाव, शहरांमधील नागरी समस्या आदी समस्या नागरिकांनी मांडल्या. पाटील यांनी या समस्या आणि त्यांच्या उपाययोजनांवर चर्चा केली. वसईत समतोल आणि शाश्वत विकास घडवण्याचे आश्वासन यावेळी विजय पाटील यांनी दिले. चौकसभांना वसईच्या जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून प्रत्येक चौकात पाटील यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. नागरिकांनी विजय पाटील यांच्या नावाने घोषणा देत आपला पाठिंबा पाटील यांना दर्शविला. या सभेत काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील स्थानिक नेते उपस्थित होते. सभेनंतर विजय पाटील यांनी सर्व नागरिकांनी दिलेल्या प्रतिसाद आणि पाठिंब्याबद्दल त्यांचे जाहीर आभार मानले. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
महाविकास आघाडीचा! विजय पाटील आगे बढ़ो! विजय पाटील आगे बढ़ो!
पाठिंबा भरपूर मिळतोय, कारण जिथे पण आमचे कार्यकर्ते जातात किंवा मी जातो, त्यावेळेला साहेब इथे येण्याचं गरज नाही, आम्हाला परिवर्तन पाहिजे आणि परिवर्तन आम्ही करून दाखवू आणि तुम्हाला विधानसभेत पाठवू, तुम्ही बिनधास्त राहा, एवढं आम्हाला आश्वासन नाही तर ठामपणाने बोलतात आणि गॅरंटी भरपूर बदलाव दिसेल. आणि या जुचंद्र गावामध्ये इतका जल्लोष होईल, इतका जल्लोष होईल की जी कित्येक वर्षाची दीपावली इथे साजरी झाली नसेल, त्याच्यापेक्षा चांगली दीपावली इथे साजरी केली जाईल.